स्वागत आहे तुमचे पुन्हा शिक्षक भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलद्वारे नवीन शिक्षक भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे. तर बघा, कोणत्या पदासाठी किती वॅकन्सी आहेत संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी बघणार आहे देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, महिला आणि पुरुष, तर इथं वॅकन्सीज बघू शकता तुम्ही, ठीक आहे. तर अनुसूचित जाती वगैरे, माजी सैनिक आरक्षण या इथं वॅकन्सी आहेत, ठीक आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर अनाथ वगैरे इथं शैक्षणिक पात्रता बघू शकता, अंडर ग्रॅज्युएट टीचर इथं दिलेले आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, पे बघू शकता इथं सोळा हजार पे आहे, ठीक आहे. ऑल सब्जेक्ट आहेत, पी ई टी वगैरे जे असेल ते. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मराठी बघा, मराठीसाठी बघा एनी ग्रॅज्युएट इथं बघू शकता तुम्ही, पे बघू शकता सोळा हजार. ॲरेड लँग्वेज बघा मराठी, ठीक आहे. Paper any subject T E T तुम्हाला तिथं पेपर तुम्हाला तिथं द्यावा लागणार आहे T E T. Any graduation बघू शकता मराठी टीचर इथं पंचेचाळीस वॅकन्सी आहेत, ठीक आहे, सब्जेक्ट टी ई टी. तसेच संपूर्ण जे ग्रॅज्युएट आहे, डिप्लोमा वगैरे जे आहे ते संपूर्ण मराठीमध्ये इथं देण्यात आलेलं आहे. वॅकन्सीज पण तुम्ही इथं बघू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो, वॅकन्सीज इथं सवि संपूर्ण पवित्र पोर्टलद्वारे ही ॲड आलेली आहे. आणि मित्रांनो सातारा, ठीक आहे, रयत शिक्षण संस्था सातारा ही इथून ही ॲड आलेली आहे, ठीक आहे. तर नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त झालेले आहे. पुढे बघू शकता तुम्ही की कसं काय आहे, संपूर्ण जी शिक्षक भरतीची ॲड आहे संपूर्ण इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पदांची इथं माहिती समोर आलेली आहे. समोर बघा, इथं संपूर्ण जी टोटल ॲड आहे आठशे आठ पदांसाठी आहे. आवश्यक पात्रता इथं बघू शकता, पोस्ट ग्रॅज्युएशन मराठी हिस्ट्री संपूर्ण इथं जे मराठी वगैरे आहे त्यांची इथं पदांची जाहिरात उत्तीर्ण झालेली आहे. तर इथं जे इच्छुक उमेदवार असतील त्यांनी इथं अर्ज करू शकता तुम्ही, ठीक आहे. पहिली ते आठवीपर्यंत, सहावी ते आठवीपर्यंत दोन हजार बावीस टेट परीक्षा शिक्षक, सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र या दिव्य या विषयांसाठी शिक्षक उमेदवार परीक्षा टी ए टी पात्र, ठीक आहे. संपूर्ण इथं नोटिफिकेशन तुम्ही इथं बघू शकता. ही संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपले टेलिग्राम चॅनल job point gurujiवर तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो, ठीक आहे. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असेच शिक्षक भरती संदर्भात नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.